बघ की अगं.
येड लावले कालपासनं.
मी आता चाललोय.
दुपारी जाऊ, संध्याकाळी जाऊ, 4 वाजता जाऊ, 5 वाजता जाऊ, राहू दे आता, आम्ही आमचं चाललो.
हो, जायचंय का नाही जायचंय?
आता आमच्या आम्ही जाऊन येतो फिरून, जाऊ दे.
जायचं तुम्हाला आम्हाला आम्हाला
बघ बघ, रडवा लागला, बघ रडवा लागला.
लागा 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 लागा.
तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता काय नाही, आता कशी हसायला लागली.
फायनली मित्रांनो मला घेऊन
फायनली मित्रांनो मला घेऊन चालले. पुढचं बोल घ्या.
आता बोल नाही बोललं तरी प्रॉब्लेम, नाही बोललं तरी प्रॉब्लेम. गप्प बसले तर मग बोलणार की गप्पच बसते, बोलायला लागले तर लगेच मी वाकडं तिकडं तोंड करून दाखवणार. माणसाने बोलावं का नाही बोलावं का काय करावं, कुठं तरी निघून जावं का मरून जावं काय माहिती.
आता
ले बोलले बरं ठीक आहे, चला जाऊ दे. तर फायनली मित्रांनो आज मी चाललेले आहे फिरायला आणि शॉपिंग पण करायला चालले.
चालली फिरायला. तर मित्रांनो आज फक्त आम्ही फिरायला चाललोय, शॉपिंग हा सॉरी आज आम्ही फक्त शॉपिंगला चाललोय, फिरायला आज नाही जाणार.
शॉपिंग शॉपिंग फिराय हा
नाही जाणार, नाही जाणार म्हणल्यावर नाही जाणार.
<laughs> नाही जायचं, फिरायचं पण शॉपिंग पण करायचं सगळं.
हा काय जमत नाही आज फक्त.
नाही जमत इथंच ठरवा आधी.
हो सांगितलंय मी. आरू तू मला सांग बाळा, आज आपण फिरायला जायचं का शॉपिंगला जायचं?
आरू दोन्ही पण म्हण, दोन्ही पण म्हण.
कन्फ्यूज आहे ती, तिला विचारू नका, तिला डिसिजन विचारलं. हो ती काय म्हणली बघितलं आता शॉपिंगला
काय आरू दोन्ही पण ना,
काय काय करायचं सांग मला तू बाळा.
फिरायचं पण आणि शॉपिंग पण ना?
नाही, फक्त आम्ही शॉपिंगला जाणार आहे, कळलं का? आणि तुला पण नीट सांगतोय, शॉपिंगला जायचंय.
नाही, मला दोन्ही पण, फिरायचं पण आणि शॉपिंग पण करायचं, कारण की मला खूप सारे खरेदी पण करायचे आणि खूप दिवस झाले मी फिरले नाही, म्हणून मला फिरायचं पण आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टी आजच करायच्या. नसन जमत तर आज शॉपिंग करायला नाही, उद्या फिरायला नाही.
मग दलिंद्री मी काय मागापासून इंग्लिशमध्ये सांगतोय काय? का हुबलाक बिबलाक आहे का तू? खरं इडी बिडी आहे का ही जरा?
असं म्हणा की तुम्ही आहे ना काय करता माहिती का, आज नेलं आता संपला, आता 2-3 आठवडे.
हा इकडे ये, इकडे ये, दिसू दे तू, तुझा पण चेहरा दिसू दे. ये ये जरा, म्हणजे कळू दे लोकांना पण काय म्हणते, किती मंद बुद्धीची आहेस तू.
मी मंदबुद्धी नाही.
मग मित्रांनो मागापासून मी काय ए थांब जरा, थांब
तुम्ही परत एक मिनिट तुम्ही असं ना नव्हते म्हटले की आज फिरूयात उद्या शॉपिंग करतो, असं म्हटले नव्हते तुम्ही, फक्त म्हटले ते.
एक मिनिट थांब घ्या अगं, एक मिनिट थांब घ्या अगं, थांब घे, बोलू दे मला.
हा
तर मित्रांनो मागाशी मी काय म्हणलेलं तुम्हाला तर आता आठवत असेल. मागाशी मी काय म्हणलो आज, थांब जरा एक मिनिट, बोलू नको मध्ये जरा.
ती पोरगी स्टार्टर चालू करायला लागली.
दो बीच में ये दो बड़े बात कर रहे हो ना, तो छोटे बीच में नहीं बोलते.
दुसरा कुठे?
इधर बोल रहा हूँ मैं, इधर इधर सामने.
दुसरा किधर है? हाँ तो फिर वो बताओ, दिखाओ, फिर बोलो.
5 मिनिट आपण शांत बस जरा एक मिनिट. तर मित्रांनो मागाशी आहे ना मी काय म्हणतो तो, आज शॉपिंगला जाऊया नंतर ना फिरायला जाऊया. तर ही मंद बुद्धीची, खरंच मंद बुद्धीची तू.
तुम्ही असं म्हटले आज फिरायला जाऊ शॉपिंग करायला जाऊ असं म्हटले.
हा नीट ऐक, थांब जरा, आता व्हिडिओ एक मिनिट, ब्लॉग संपला ना, ब्लॉग संपल्यावर मी तुला दाखवतो.
तुम्ही नीट ऐका, तुम्ही काय म्हटले? हा तुम्ही काय म्हटले?
अहो जर का असेल तर ए मित्रांनो जर का खरं रिअल मध्ये
तर मित्रांनो जर ह्यांनी आज खरं बोलले असेल ना तर कमेंट करून सांगा कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय.
बरं त्याच्यावर काय शरीर ठेवावं लागेल.
शर्यत चालतंय. जर मी जिंकले का काय तर तुम्ही मला एक ड्रेस घेऊन द्यायचा, तुम्ही जिंकले का मग मला 2 ड्रेस घेऊन द्या.
तर मित्रांनो, मी इथं माझी हार मानलेली आहे, <laughs> मी हारलोय.
<laughs> आजी पण असं आणली.
बरोबर आहे, बरोबर आहे का नाही का आजी? हे बघ की, म्हणजे जिंकलो तर दोन ड्रेस आणि हारलो तर एक ड्रेस, मग त्यापेक्षा बरं आहे की हारलेलं बरं आहे का नाही? तर कधी पण आपण हारलेलं बरं आहे मित्रांनो.
चालतंय मग, एक ड्रेस घेऊन द्या, एक ड्रेस.
तर मित्रांनो, मी जिंकलो तर एक पण ड्रेस नाही आणि मी हारलो तर एक ड्रेस.
<laughs> ती गाडी चालू करायला लागली.
अय, येते का तुला गाडी चालू करता? अय टकले, येते का? तर मी आमच्या आरूला ड्रेस घेऊन देणार तुला.
बघू चला, दुकानात गेल्यानंतर न कळन कोणाला किती ड्रेस घेतलेत.
काय? पण मित्रांनो, मी हिला 1000 रुपये दिले होते.
हिला पण हसू आलं.
काय हे, एक मिनिट हा. मी हिला 1000 रुपये दिले होते, तर या ईडीनं माझ्याकडेच पैसे दिले ती परत आहे असं.
का माहिती का मित्रांनो, तिथे मी हजाराच्या जास्त शॉपिंग करू शकते ना. 1000 रुपये दिले म्हटलं लिमिटेड मला शॉपिंग करावं लागेल.
तर मित्रांनो, असं काही सुद्धा नाहीये, असं काही सुद्धा नाही.
समजा दिमाग चाहिए दिमाग.
ये पुढं, ये पुढं, बोल आता.
काय बोला आता, मी ते 1000 रुपये तुम्हाला ह्याच्यासाठी दिले कारण की मला जर अजून हजाराच्या जास्त जर मला शॉपिंग करायची असेल तर
समजा काय विचार सुद्धा आणू नको डोक्यात, नाहीतर मी येत नाही, जाऊ दे.
विचार तुम्ही आणू नका, नका येऊ, पैसे द्या मी जाते.
जर 1000 रुपये देतो म्हणलं की 2000 नाही तुला.
2000 द्या आणि आरूला पण घ्यायचं तर 1000, 3-4 हजार रुपये द्या.
अगं आरूचे पण पैसे तूच खाशील, तुला हाव रे.
तुमच्यासारखी नाही आहे हावर.
बरं, आता गावात गेल्यावर काय काय खायचं?
हा, पाणीपुरी खायची
गावात गेलं पाणीपुरी खायची
मला. आणि तिकडची चारत असेल ना, जिकडची आवडते तिकडची जर चारत असेल ना तरच बोला पाणीपुरीचा विषय, नाही तर बोलू नका. आणता इकडं आणि म्हणता इकडची खा म्हणून, तिकड दुकानाच्या समोर नाही आता आण, राहू दे राहू दे पुढं खा, नकोच.
खावट बरोबर आहे की. मी नाही चालणार तिथली, मला तिथली आवडत नाही, मी तिथली का चाल?
मला आवडते, तुम्ही खाऊ नका.
हा, तू नको खाऊ की,
मला आवडते, तुम्ही खाऊ नका. तो मी लय दिवस झाले नाही खाल्ली.
खाऊच नको. मी पण लय दिवस चालणार नाही खाल्ली.
तुम्ही नका खाऊ, मी खाते.
अगं मी माझ्यासाठी बोलतोय, तुझ्यासाठी नाही बोलतोय.
मग चालते, मग कशाला बोलले काय काय खायचं, का नुसतं उगाचच बोलायचं काय काय खायचं.
जायचं का, जायचं का मग आता?
चला की मग, चला की मग.
हा,
नेताय किती उशीर लावताय काय माहिती, सकाळचं संध्याकाळ झाली, नेताय अजून.
तू इथं रडगाणं लावलंय की तुझं, खाय ना ग,
ती पण पोरगी वैतागली, म्हणायला लागली चल म्हणून, ती पुढं बसती.
गेला उतरून तर. चला की आता बसा गाडीवर,
अहो तुम्ही तर गाडी चालू करा का नुसतं बसून राहू. मागा धरणं नादी लावले, अर्धा तास झाला घरातून बाहेर येऊन. बघ की.
फोर व्हीलर मध्ये जायचं
हा बोला म्हणती बस म्हणती माग.
काय? अरे कुठं बसू द्यायचे? हा हो परी, ए परी, पाण्यात घेऊन आली का तू? हा अय बोल की तोंडाने काय तर.
जाणार आहे म्हणाव पप्पा सांगत माझ्या.
हो, आम्ही पण चाललो, आम्ही पण चाललो फिरायला परी.
मी पण जाणार आहे म्हणाव.
जाणार आहे.
पाण्यात बसायला जाणार रे. बघ ती पोरगी पाण्यात बसायला भेट नाही.
तुमच्यामुळे आलं बा, एकटं एकटं जायला लागलंय.
जायचंय, थांबा की यायला.
लगेच जायचंय आता.
विनोबाईला खरंच काय काम नाही.
तुम्ही ना नेत नसता माहितीये.
अरे जायचंय,
रागपला का तुझ्यामुळे आमच्या घरात भांडण लागली माहितीये का?
कालपासनं तर मित्रांनो, ही माणूस कालपासनं नादी लावलंय जायचं
अरे जायचंय का नाही?
अगं तुझ्यामुळे का घरात भांडण लागली माहितीये,
म्हणून.
मित्रांनो, पूजा गेली, 5 ते 10 मिनिटात पूजा येते म्हणली.
मुलकाची पेटले भांडण.
तोपर्यंत मी म्हणलं तोंडात पाय धुवावं म्हणलं, बायकोला आणायला जावं, कारण का तिकडे जरा थोडं जरा रस्त्याने जाताना काहीतरी इकडे तिकडे आपलं कसं मित्र बित्र तुला जाई बायकोला घेऊन चाललाय आता.
मग मी पण आलो असतो की रे. अगं तुझ्या भरोश्यावर लग्नच काढावं, त्या माणसाचं लग्नच होणार नाही.
कालपासनं येड लावलंय कालपासनं.
बघ की अगं
मी आता चाललोय.
दुपारी जाऊ, संध्याकाळी जाऊ, 4 वाजता जाऊ, 5 वाजता जाऊ, राहू दे आता, आम्ही आमचं चाललो.
हो, जायचंय का नाही जायचंय?
आता आमच्या आम्ही जाऊन येतो फिरून, जाऊ दे.
जायचं तुम्हाला आम्हाला आम्हाला
बघ बघ रडवा लागला, बघ रडवा लागला.
लागा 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 लागा.
बघ विनोबा रडवा लागला तिला.
नाही रडत, तिला गाडीवर बसल्यावर नाही रडत.
तिला असं करायचं रे, swing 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 swing. काय ग, झुक झुक वाजत नाही की?
लगा चल विनोबा यायला पाहिजे तुला, तुला चुकीचं केलं बरं का.
चला की बसा गाडीवर जाऊ.
आणि बायको
तसंच पूजा ताईला घेऊन जाऊ.
हा
अहो कपडे टाकाटक मध्ये जायचं मस्त पैकी.
मग तुम्ही घाला की कपडे
पण आम्ही आज फिरायला नाही जाणार आहे,
का
शॉपिंगला.
आम्ही आज फक्त शॉपिंगला चाललो.
पाहायला चालले तर उद्या परवा आणि गंडावतोय तुम्हाला.
बुधवारी जाणार आहे, बुधवारी जायचं का नाही?
बुधवारी जाऊ आपण.
अरे ती पाण्यात बसायला भीती आहे, आम्ही पाण्यात नाही बसणार आहे.
हे अर्ध असलं ड्रॅगन मध्ये बसू येत नाही ती.
नाही नाही, मला तिथं त्याच्यात तर लय भीती वाटते बाबा.
ओय अरे पडेल की.
मग कशात बसव?
काय झालं का?
अरे हिला सरळ बसव की.
बरोबर बरोबर बरोबर. नाही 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 चल
बर नाही नाही,
हो काय काही हो का कसं हो का?
बरं चल. ए नाही नाही चल जायचं चल.
हे जायचंय नाही लागा मला आम्हाला सोडून.
चाललो आता आम्ही बाबा. अरे गपला का तुझ्या भरोश्यावर किती दिवस?
अरे तो तुम्हाला पटतंय का?
तुम्हाला पटतंय का? मी कालपासून म्हणते, रात्री पण मला काय म्हंटले आता जाऊयात आपण, आणि कशाचं काय?
उद्या जाऊ, उद्या उद्या उद्या. नाही नाही
हा
हो आरू आरू thank you दे मला.
रात्री काय म्हणेल तू?
तुम्ही हिरा घेतला सोन्याचा, आम्हाला सांगितलं नाही. सोन्याचा नाही, हिरा कशाचा असतो?
सोन्याचा नाही हिरा, डुप्लिकेट आहे का काढून घातलाय.
हिरा कशाचा असतो?
<laughs>
हिरा सोन्याचा नसतो ग, हिरा आहे ना ह्याचा असतंय सोनं.
हिरा घेतला लगा करोडपती.
काढून ठेवतो लोक. रोडपती आहे.
<laughs> करोडपती माणसाने हिरा घेतलाय, सांगितलं नाही काय नाही.
हे तू काय लागलो
काढू नको काढायचं, काढू नको, कशाला काढतोय, राहू दे की आता.
तू काय लागलो?
मग राहू दे, त्याला काय होतंय?
नाही त्यांना मोडून टाका जाता जाता आणि येताना एक 5-6 टॉप घेऊन या.
हे अगं ते 1000 रुपये पण येणार नाही तिच्या आता मोडीला.
हा रुपये तर येईन का?
काल किती रुपये घेतले आपण ते?
1200 घालवलेत लागा नालाय.
बघा हे 1200 रुपयाला घेतलंय, तेवढा एक टॉपच येईल तुला.
1200 खरं.
घेऊन टाक त्याकडे, घेऊन टाक.
एक ड्रेस येईन की. द्या जाऊ द्या.
नको म्हणलं आता. सारे
हे जाऊ दे बाया.
नाही नाही जाऊ द्या,
तर मित्रांनो
सारे सारे
द्या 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 द्या.
चला आता न वेळ घालवता आपण जाऊया. बस की लवकर गाडीवर चल लवकर, किती टाइम लावा
कशावर
हो 4 व्हीलर मध्ये घेऊन जाणार होते ना.
लागली गाडीवर, बाईकवर.
कशावर बस? हा
तुम्हाला काय ऐकू आलं?
नाही मी सांगू शकत.
काय लागा तुला काय अर्थ जाणार तर करणार माणूस आहे,
ए बाबा काल कोण होती मागे तुझ्या?
कोणच नव्हती.
आता ती सगळं जाऊ द्या, तुमच्या भरोश्यावर मी कधीच राहणार नाही.
कळलं का? तुमच्या भरोश्यावर आम्ही कुठे जाऊ?
हो जाऊ म्हणले मी खरंच जाऊ राव.
नाही घेऊन जात तुम्ही.
आता आम्ही चाललो, टाटा बाय बाय. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्हाला सोडून जाणार होतो, आम्हाला सोडून.
टाटा बाय बाय.
मी नसतो करत, नसतो करत लागा तू
करावं लागत
टाटा. मी केला.
तू लागा.
टाटा आता बाय बाय.